नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सतरा ऑगस्टचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्याच्या काही भागात वारे वाहतील. तसेच आज एक कमी दाबाचे क्षेत्र पूर्व विदर्भात असून दुस दुसरे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात असून त्याचे उद्या दिनांक अठरा ऑगस्ट रोजी जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे राज्यात पुढील चार दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता राहील. तसेच आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात तसेच पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग तसेच धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग व पूर्व भाग तसेच वर्धा, नांदेड तसेच लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच परभणी जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच हिंगोली, वाशिम, सोलापूर जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे: धुळे, जळगाव, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग व पूर्व भाग तसेच नांदेड तसेच लातूर जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर भागात, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम व उत्तर भाग तसेच नंदुरबार जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व भाग तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, बीड, धाराशिव, सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच अहिल्यानगर तसेच सांगली जिल्ह्याच्या दक्षिण व पश्चिम भाग तसेच परभणी जिल्ह्याच्या इतर भागात तसेच लातूर जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात यापैकी काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्याच्या काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी साधारण एक महिन्यापूर्वी सांगितले होते की ज्या जिल्ह्यात आजपर्यंत पावसाचे प्रमाण कमी आहे त्या भागात पंधरा ऑगस्टनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे असे सांगितलेले होते. त्याप्रमाणे मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार उदाहरणार्थ जळगाव, धुळे, नंदुरबार, यवतमाळ, अमरावती, अकोला, बीड, लातूर व इतर काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. यापैकी काही जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आहे. सदर माझा हा अंदाज खरा ठरला आहे. तसेच माझ्या अभ्यासानुसार असे दिसून येत आहे की ज्या जिल्ह्यात आजपर्यंत पावसाचे प्रमाण कमी आहे त्या जिल्ह्यात एखादे दुसरे तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस पडत आहे असे दिसून येत आहे. त्यामुळे आजपर्यंत ज्या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी आहे त्या जिल्ह्यातील सर्वांनी पुढील चार दिवस सतर्क राहावे असे मला वाटते आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.